पेणमध्ये इंडियन मसाला रेस्टॉरंटचे वैकुंठ पाटील यांच्या हस्ते उद्घाटन. सर्व सुविधांसह पर्यटकांसाठी खास मेजवानी. पेणमध्ये इंडियन मसाला रेस्टॉरंटचे उद्घाटन भाजप दक्षिण रायगड महामंत्री वैकुंठ पाटील यांच्या हस्ते झाले. येथे व्हेज नॉनव्हेज पदार्थ, थाळी तसेच fast food, ice cream, cold drinks उपलब्ध आहेत. पार्किंग, फॅमिली रूम, वॉशरूम यासारख्या सुविधांसह हा रेस्टॉरंट पर्यटकांना मेजवानीसाठी तयार आहे. कोकणचे प्रवेशद्वार असलेल्या पेण शहरालगत उमेश कमलाकर म्हात्रे या मराठी व्यावसायिकाने इंडियन मसाला रेस्टॉरंट सुरू केले आहे. त्याचे उद्घाटन भाजप दक्षिण रायगड महामंत्री वैकुंठ पाटील यांच्या हस्ते करण्यात आले आहे. यावेळी महामंत्री वैकुंठ पाटील, राष्ट्रवादी विधानसभा अध्यक्ष नरेंद्र ठाकूर, तालुका अध्यक्ष दयानंद भगत, शंकर गायकर, मोहन पाटील, कमलाकर म्हात्रे तसेच वाशी ग्रामस्थ आणि मित्र परिवार उपस्थित होते.